अगं त्या दोन चार दिवस झालं तू घरी आई नाही.
काय नाही अगं परे, काम लय असतं मला, त्याच्यामुळे मला येणं होई नाही आता.
अच्छा.
हा, रविवारी चिंकी मटण खायला, रविवारी आमचाच तुला रस्ता गवतो.
सज्जन कोणीच नसतो, प्रत्येकाने कांड केलेले असतात. पण कसं आहे ना, काहींचे उघडे पडतात तर काहींचे झाकून राहतात.
तुम्ही गोरे दिसण्यासाठी काय करता?
माझ्यापेक्षा काळ्या मैत्रिणीसोबत फोटो काढते.
बायको समोर जाऊन दुसऱ्या स्त्रियांचा विषय काढणं म्हणजे ना पेट्रोल पंपावर जाऊन सिगरेट म्हणण्यासारखं आहे, बरोबर आहे का नाही?
मॅडम, मला असं वाटतंय मी माझ्या नवऱ्यासोबत परत एकदा लग्न करू.
अगं शांता, पण तुझं डिवोर्स होऊन एकच महिना झालाय की.
तेच तर मॅडम, मला डिवोर्स दिल्यापासून डुक्कर तोंडाचा लईच आनंदात फिरतोय. कुत्रा मेला, त्याला कालच बघितलंय. म्हणून मॅडम त्याच्यासोबत परत एकदा लग्न करते. मग बघतेस डुक्कर तोंडाचा कसा हसतोय, कसा नाचतोय, कसा फिरतोय. त्याचा अख्खं आयुष्यच बरबाद करून ठेवते. त्याचा जाळ झाला डुक्कर तोंडाचा. मला सोडल्यापासून ना मॅडम जास्तच उड्या मारतोय कुत्रा.
हो, तुम्ही कशाला हसायला लागलाय?
अगं रील्स बघून हसला तो ग.
आजपासून तुम्ही अजिबात हसायचं नाही.
माझा नवरा माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो, पण त्यासाठी मला अर्धा तास भांडायला लागतं.
मी नवऱ्याला दिवसातून चार पाच वेळा कॉल करते आणि विचारते कुठे आहात, हे ऐकण्यासाठी की तुझ्या हृदयात आहे. पण तिकडून रिप्लाय येतो, कामात आहे, नंतर कॉल करतो.
तू एक गोष्ट विचारू का?
विचार ना.
तुम्हाला माझ्यातली अशी कोणती गोष्ट आहे की जी आवडत नाही?
मला आहे ना तुझी.
हो, काही गरज नाही लगेच काय लगेच मला ना तुझी. मी करते ना ऍडजस्ट, मला बी काही आवडत नाही. मी म्हणते का मला आवडत नाही? विचारलं की लगेच सुरू करायचं मला ना तुझी. बसा शांत. वारे.
एक मिनिट जरा बाजूला ये.
काय झालं सांग की.
ते सोबत कुणाला घेऊन आलेस? कुणाला तर सांगितलं तर.
अगं ते जीवाभावाचा मित्र आहे माझा, अजिबात सांगत नाही कोणाला त्यांना. चल तुला भेटवतो.
हो, काय झालं वहिनी, माझ्या मित्राला असं का वाढा लागलाय?
अरे काय नाही रे मित्रा, मी हिला भेटायला आलोय आणि तू कुणाला तर सांगशील म्हणून माझी गर्लफ्रेंड घाबरायली.
हो वहिनी, माझा मित्रावर माझा लय जीव आहे, त्याला विचारावा. तुम्ही सोडून अजून तीन सेटिंग करून दिली त्याला.
तुझ्या आईने ना फसवलंय मला. तुमच्या घरी काय काय होतं नुसत्या मोठ्या गाड्या, बीएमडब्ल्यू होती, ऑडी होती, जी वॅगन होती, तरी सुद्धा असली बंद पडलेली इंडिका दिली माझ्या गळ्यात.
माझ्या आईला ना तुमचं थोबाड बघूनच समजलं हो की तुम्हाला एवढ्या मोठ्या गाड्यांचा खर्च काय झेपायचा नाही ते, म्हणून तर तुमच्या गळ्यात इंडिका बंद पडकी घातली.